मंडळी, आज आपण एका अशा जननेत्याला आठवतोय ज्यांनी आपल्या कष्टाने, साधेपणाने आणि जनतेच्या असलेल्या जवळकीमुळे राहुरी तालुक्याच्या आणि Nagar जिल्ह्याच्या राजकारणात वेगळी ओळख निर्माण केली. राहुरी तालुक्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज सकाळी निधन झालं आहे. छातीमध्ये अचानक वेदना झाल्यानंतर त्याचं त्यांचं तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचार सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या सदुसष्टव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला आणि त्यामुळे संपूर्ण Nagar जिल्हा शोकांतिका सागरात आहे. शिवाजीराव कर्डिले हे नाव म्हणजे राहुरी, पाथर्डी, शेवगाव या भागातील शेतकऱ्यांच्या मनात घर केलेलं नाव. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात कुठल्याही मोठ्या पार्श्वभूमीवर झालेली नाही, तर गावातील एका सामान्य कार्यकर्ता म्हणून झालेली आहे. ते नेहमी सांगायचे, राजकारण म्हणजे जनसेवा आणि जनसेवा म्हणजे लोकांच्या दुःखात उभा राहणं. हेच त्यांचं आयुष्याचं ध्रुवी वाक्य. कर्डिले यांनी सुरुवातीला स्थानिक पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची माध्यमातून समाजकारण सुरू केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी कायम पुढाकार घेतला. त्यांनी अनेकदा सरकारच्या दारात जाऊन आपल्या तालुक्याच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला. राहुरी तालुक्याच्या विकासात त्यांनी मोठ्या विशेष भूमिका बजावली. मग तो रस्त्याचा प्रश्न असो, सिंचनाचा असो किंवा शेतकऱ्यांसाठी बाजार व्यवस्थेचा असो. राजकारणात त्यांची पहिली मोठी झेप म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक. लोकांच्या प्रचंड पाठिंब्याने ते आमदार म्हणून निवडून आले. आमदार झाल्यानंतर त्यांनी कधीही अहंकाराचा स्पर्श होऊ दिला नाही. साध्या कपड्यात, कोणत्याही मोठ्या तामझामाशिवाय ते थेट लोकांमध्ये मिसळायचे. कोणत्याही गावात कार्यक्रम असला तरी शिवाजीराव आलेत एवढं ऐकलं की सगळे धावत यायचे. त्यांचा लोकांशी संवाद अगदी आपुलकीचा होता. काय रे, ते पिकाचं काय झालं, तुझ्या मुलाचं शिक्षणाचं ठीक चाललंय का, अशा शब्दात ते लोकांच्या मनात घर करून बसले होते. राजकारणात त्यांचा काळ कधीच सोपा नव्हता. विरोधकांनी अनेक वेळा टीका केली, आरोप झाले, पण त्यांनी कधीही संयम सोडला नाही. ते नेहमी शांतपणे, आत्मविश्वासाने आणि आपल्या कामगिरीच्या जोरावर उत्तर द्यायचे. लोकप्रती असलेली निष्ठा आणि संघटन कौशल्यामुळे त्यांचा प्रभाव वाढत गेला. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जोरदार आवाज उठवला. ऊस दर, वीज दर, पीक विमा, शेतमालाचा दर आणि सगळ्या विषयावर ते नेहमी आघाडीवर होते. शेतकरी जगला तर देश जगेल हा त्यांचा नेहमीचा नारा होता. आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी त्यांनी अनेक वेळा शासनाच्या योजनांचा पाठपुरावा केला, निधी मिळवला आणि कामांना गती दिली. राहुरी तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी अनेक मोठी कामे केली. शिक्षण संस्था, आरोग्य केंद्र, रस्ते आणि पाणी पुरवठा योजना त्यांच्या काळात उभ्या राहिल्या. त्यांच्या प्रयत्नामुळे राहुरी कृषी विद्यापीठ परिसरातील शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळालं, संशोधनाचा फायदा मिळू लागला. ते नेहमी म्हणायचे, आपलं गाव जर मजबूत असेल तर आपला तालुका आपोआप प्रगत होईल. सामाजिक आयुष्यातही ते तेवढे सक्रिय होते. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, विधवा महिलांना आधार आणि बेरोजगार युवकांसाठी प्रशिक्षण शिबिर हे सगळे कामं त्यांनी केवळ राजकारणी म्हणून नाही तर माणूस म्हणून केली. त्यांचा दरवाजा नेहमी खुला असायचा. कोणीही मदतीसाठी आलं की त्यांनी कधी नाही म्हटलं नाही. राजकीय प्रवासात अनेक संघर्ष आले, पण त्यांनी एक गोष्ट कायम राखली, जनतेशी नातं आणि भूमीशी नाळ. सत्ता आली गेली, पण त्यांनी कधीही जमिनीवरून नाळ तुटू दिली नाही. गावागावात फिरताना ते म्हणायचे, आपलं राजकारण म्हणजे आपली माती, आपली माणसं आणि आपल्या आत्मसन्मान. आज त्यांच्या जाण्याने राहुरी तालुक्यातील प्रत्येक घरात दुःखाचं वातावरण आहे. त्यांच्या निधनानंतर गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण त्यांनी आपल्या भागात एक पिता पुत्रासारखं नातं जोडलं होतं. राजकीय मतभेद बाजूला ठेवूनही सगळे पक्षांचे कार्यकर्ते म्हणतात, शिवाजीराव सारखा नेता पुन्हा मिळणे कठीण आहे. त्यांचं जीवन प्रेरणादायी होतं. संघर्षातून उभा राहणं, लोकांचा विश्वास मिळवणं आणि शेवटपर्यंत जनतेसाठी काम करणं करत राहणं. शेवटपर्यंत ते लोकसेवेत सक्रिय राहिले. आरोग्याच्या तक्रारी असूनही त्यांनी मागच्या काही दिवसात अनेक सार्वजनिक कार्यक्रमात हजेरी लावली होती. पण नियतीची अचानक त्यांना आपल्यातून हिरावून घेतलं. त्यांचा हा प्रवास सांगतो, सत्ता मिळवणं सोपं असतं, पण माणसाच्या मनात जागा निर्माण करणं कठीण असतं. आणि शिवाजीराव कर्डिले यांनी ती जागा मनापासून मिळवली होती. त्यांच्या जाण्याने राहुरी तालुक्याचं एक युग संपलंय, पण त्यांच्या कार्यातून, त्यांच्या विचारातून आणि त्यांनी घडवलेल्या संस्थेमधून ते कायम जिवंत राहतील. माणूस गेला तरी कार्य अमर राहतं. कर्डिले साहेबांचं कार्य अजूनही प्रत्येकाच्या मनात आहे. Houde Charcha करून शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.